नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात मंगळवार दिनांक 8 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. तालुक्यातील वांगी क्रमांक 1 येथील अल्पवयीन मुलीस डोक्यात मारून ठार करण्याचा झालेला प्रयत्न या प्रकरणात पोलीस संशयितापर्यंत पोहोचले असून त्यास ताब्यात घेतल्याची माहिती आहे. या प्रकरणात त्या मुलीवर अमानुष अत्याचार केल्यानंतर ती कोणाला सांगेल या भीतीने संबंधिताने मुलीला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचे समोर येत आहे. दरम्यान सदर प्रकरणात पोलीस सूत्रांकडून अद्याप अधिकृतपणे माहिती देण्यात आली नाही, मात्र पोलिसांकडून सुरू असलेला तपास योग्य दिशेने सुरू असल्याचे दिसून येत आहे. येथील नगरपरिषदेच्या मुलामुलींची शाळा क्रमांक 4 मध्ये आनंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजाराचे उद्घाटन नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भाज्या, विविध खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधने तसेच दैनंदिन गरजेच्या वस्तूंचे विविध स्टॉल्स उभारले होते. पालक आणि नागरिकांनी देखील या चिमुरड्यांकडून विविध वस्तूंची खरेदी करून त्यांचा आनंद वाढविला. पुस्तकातील अभ्यासक्रमासोबतच विद्यार्थ्यांना व्यवहाराचे ज्ञान मिळावे यासाठी असे उपक्रम राबविणे उल्लेखनीय आहे, अशा शब्दात नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी या बाजार उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी उपनगराध्यक्ष अहमद कुरेशी, गटनेते संजय सावंत, नगरसेविका सीमा कुंभार, स्वातीताई फंड, भाग्यश्री किरवे, श्रेणी खाटेर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष मुरलीधर अब्दुले, सचिन अब्दुले, बाळासाहेब कांबळे आदी उपस्थित होते. मुख्याध्यापिका जयश्री वीर, मुकुंद मुसळे, भालचंद्र निमगिरे, सुषमा केवडकर, बाळासाहेब दुधे, संतोष माने यांनी बाजाराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. येथील DG Patil माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शाळा अंतर्गत क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक अल्ताफ तांबोळी, संस्था चालक दिनेश पाटील, डॉक्टर अर्चना पाटील, प्राध्यापक राजेश गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थी वर्गाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक सक्षमतेसाठी दररोज किमान 2 तास मुक्तपणे खेळणे आवश्यक आहे, असे मत पोलीस निरीक्षक पाडुळे यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना नगरसेवक तांबोळी यांनी विद्यालयात सदैव सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी मुख्याध्यापक नरुटे, विठ्ठल तरंगे, संकेत खडे, वाजिद शेख, सद्दाम शेख, जमीर सय्यद, उमेश सांगळे, महादेव सुरोशे, मोनिका लवटे, पल्लवी शिंदे, विजयश्री बडेकर, सविता माने, पल्लवी माळवे, अमृता केंगार, आम्रपाली दावणे, बाळासाहेब बर्डे, इसाक मुलानी, संजय जाधव, आसिफ तांबोळी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. येत्या 11 जानेवारी रोजी तालुक्यातील कंदर येथे केळी कार्यशाळा आयोजन करण्यात आले आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातक्षम उत्पादन घेणे, साठवणूक करणे, वाहतूक व निर्यात आदी बाबींच्या माहितीकरिता साईकृपा मंगल कार्यालय येथे ही कार्यशाळा होणार आहे, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्राध्यापक शिवाजीराव बंडगर व उपसभापती चिंतामणी जगताप यांनी दिले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे तसेच निर्यातक्षम केळी प्रक्रिया उत्पादने यांचे नमुने चर्चासत्रासाठी प्रदर्शनार्थ उपलब्ध करावेत असे आवाहन पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक सूर्यवंशी व बाजार समितीचे सचिव सुनील शिंदे यांनी केले आहे. करमाळा अहमदनगर रस्त्यावर मांगीजवळ ट्रक आणि दुचाकीचा अपघात होऊन तालुक्यातील पुनवर येथील दुचाकी चालक मंगेश नरसाळे हा युवक गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर मांगी येथील राहुल बागल, उमेश बागल, अशोक बागल, आदेश बागल, पोपट बागल, बिंटू धुमाळ, पप्पू देशमाने, उदय बागल या युवकांनी तात्काळ मदत पुरवली आणि जखमीस दवाखान्यात नेण्यात सहकार्य केले. तालुक्यातील कंदर येथील ॲडव्होकेट प्रताप तळेकर यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले आहे. ते 43 वर्षांचे होते. उत्तर वडगाव येथील प्राथमिक शाळेस ग्रामपंचायत उत्तर वडगाव यांच्याकडून 14व्या वित्त आयोगातून स्मार्ट टीव्ही भेट देण्यात आली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य विजय थोरात, ग्रामसेवक भुरके, मुख्याध्यापक टिल्लू गव्हाणे, उपशिक्षक बाळासाहेब देशमाने, शांतीलाल शेगडे, नामदेव शेगडे, विठ्ठल शिंदे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची विविध योजनांची आढावा बैठक संपन्न होऊन एकूण 320 प्रकरणे मंजूर करण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष तथा करमाळा बाजार समितीचे सभापती प्राध्यापक शिवाजीराव बंडगर यांनी दिली आहे. करमाळा तहसीलदार कार्यालयात प्राध्यापक बंडगर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी तहसीलदार सुशील बेल्हेकर, जिप सदस्य सविताराजे भोसले, राजाभाऊ कदम, विनाताई देवी, अजित विघ्ने, नरेंद्रसिंह ठाकूर, भगवानगिरी गोसावी, मच्छिंद्र फंड आदी उपस्थित होते. राज्य शासनाने दिव्यांग व्यक्तींना संजय गांधी योजनेच्या कोणत्याही घटक योजनेसाठी रुपये 600 वरून 1000 रुपये अनुदानित वाढ केली आहे. तसेच योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक असणारी 21,000 रुपयाची उत्पन्न मर्यादा वाढवून ती 50,000 रुपये केली आहे. हा निर्णय अतिशय चांगला असल्याचे स्पष्ट करत प्राध्यापक बंडगर यांनी शासनाच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. तो यावेळी सर्वानुमते मंजूर करण्यात आला. दिव्यांगाप्रमाणे इतर सर्वसाधारण पात्र लाभार्थ्यांनाही अनुदान 1000 रुपये करावे व उत्पन्न मर्यादा 50,000 रुपये करावी अशा मागणीचा ठरावही सर्वानुमते यावेळी मंजूर करण्यात आला. या बैठकीत राष्ट्रीय कुटुंब सहाय्य योजनेची एकूण 28 प्रकरणे मंजूर केली असून त्यांच्या लाभाच्या रकमा गेली 8 महिन्यांपासून मिळाल्या नसल्याबाबत नाराजीही व्यक्त करण्यात आली. देशभक्त माजी आमदार नामदेवराव जगताप यांच्या जन्मशताब्दीनिमित्त व स्वच्छ सर्वेक्षण 2019 अंतर्गत विविध उपक्रमांचे उद्घाटन व सांगता समारंभानिमित्त उद्या 9 जानेवारी रोजी महात्मा गांधी विद्यालय येथे नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, मुख्याधिकारी वीणा पवार, उपनगराध्यक्ष अहमद कुरेशी यांच्यासह नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तालुक्यातील वरकटणे येथे आई तुळजाभवानी सभामंडपाचे भूमिपूजन आज करण्यात आले. या प्रसंगी आमदार नारायण पाटील, सभापती शेखर गाडे, अजित तळेकर, जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, बापू तनपुरे, अनिल कोकाटे, सतीश मस्कर, बाळासाहेब कदम, गणेश घोरपडे, शंकर पवार, जगन्नाथ मस्कर, संजय तनपुरे, दादा तनपुरे, विशाल पाटील, आजनाथ देवकर, हनुमंत पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.